नमस्कार शेतकरी बंधूंनो, Shri narayangiri यूट्यूब चॅनलला मी संजय गागरे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये या ठिकाणी स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत जांबरगाव येथील उमेश पोपट साठे यांच्या अद्रकीच्या प्लॉटवरती. साधारणपणे 1 महिना 8 दिवसाची ही लागवड आहे. तर जसं आपण व्हिडिओमध्ये जशी व्हिडिओची मालिका या ठिकाणी चालू केलेली होती त्या पद्धतीनं या शेतकऱ्यांनी सगळं या ठिकाणी दिलेलं आहे. सुरुवातीला उगवणीपूर्वी लागवडीला जर्मिनेटर आणि PCTची सीड ट्रीटमेंट केली. त्यानंतर 15-16 दिवसांनी पुन्हा ट्रायकोडर्मा सोडोमोनस दिलं. त्याच्यानंतर मायक्रोरायझा दिल्या आणि एकसारखा उतार व्हावा म्हणून या ठिकाणी इंडिकेम कंपनीचं फायटिंग या शेतकऱ्यांनी या ठिकाणी सोडलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, खूप सुंदर अशी उगवण, म्हणजे 100% उगवण, एकसारखेपणा. तुम्ही बेडच्या बेड एकदम हिरवागार. 1 महिना 8 दिवसाची अद्रक माझ्या हिशोबाने अशी नसेल. पूर्णपणे शेड्यूल याला या ठिकाणी आपलं नारायणगिरी ॲग्रोचं ॲप्लिकेशन झालेलं आहे. त्यामुळे एकसारखा उतार या ठिकाणी दिसतोय. आपण या ठिकाणी बघू शकतो, एकदम दोरीत अशी उगवण या ठिकाणी झालेली आहे. तर अजून काही लोकांची जर एकसारखेपणा उतार नसेल तर त्यांनी आपल्या व्हिडिओप्रमाणे फायटिंग, त्यानंतर ट्रायकोडर्मा सुडोमोनस, जर्मिनेटर पुन्हा एकदा या ठिकाणी तुम्ही वापरून तुमच्या अद्रकीची उगवण एकसारखेपणा या ठिकाणी करू शकतात. तर पुन्हा एकदा बघा, आता हा दुसरा बेड, एक बेडचा बघितला आपण, आता हा दुसरा बेड या ठिकाणी तुम्ही बघू शकता, एकसारखा उतार. 1 महिना 8 दिवसाचा प्लॉट आहे हा. उत्कृष्ट अशी वाढ या ठिकाणी दिसून येत आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अजूनही कोणी वापरलं नसेल तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की फायटिंग, त्याच्यानंतर जर्मिनेटर तुम्ही ड्रिपमधनं द्या, मायक्रोरायझा द्या, गोल्ड बायोनिक द्या. ड्रिपमधनं दिल्यानंतर तुम्हाला मुळीची संख्या वाढली का ऑटोमॅटिक झाड तुम्हाला वर या ठिकाणी वाढलेलं दिसेल. तर या ठिकाणी आपण शेतकऱ्याशी बोलू शकता. उमेश पोपट साठे, जांबरगाव. सांगा बाले भाऊ.
मी याला फायटीन वापरलेलं आहे. फायटीनचा मला 100% रिझल्ट आलेला आहे. कारण माझा पण उतार थोडासा मला वाटला होता कमी जास्त, तर ते म्हणे तुम्ही फायटीन घेऊन जा आणि फायटीन वापरा. तर मला वाटलं फायटीन वापरून काय होणार, पण फायटीन वापरल्यानंतर मला 100% हा रिझल्ट आलेला आहे. आणि आपण शेतकऱ्यांनी फायटीन, ज्याचा उतार जर मागं पुढं असेल त्यांनी फायटीन हा 100% वापरावी.
तर या ठिकाणी आपण या ठिकाणी आता उमेश पोपट साठे यांचं मनोगत ऐकलं. तर निश्चितच त्यांच्या शेतावर येऊन आज त्यांचा खूप दिवसाचा आग्रह होता, या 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 या, आता आज आलो, रिझल्ट बघितला. 100% आपण जसं व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आलेलो तसं या प्लॉटला ट्रीट झालेलं आहे. खूप सुंदर असे रिझल्ट त्यांना या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी व्हिडिओच्या पद्धतीनं अप्लाय करा, तुमचंही पीक या ठिकाणी चांगलं आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.